Ahilyanagar जिल्ह्यातील जामखेड श्रीगोंदा रोडवर झालेल्या अपघातात एक जण ठार झालाय. जामखेड श्रीगोंदा रोडवरील हॉटेल सुगरणसमोर सायंकाळच्या वेळी ट्रक मोटरसायकलची समोरासमोर धडक झाली आणि या झालेल्या अपघातात मोटरसायकलस्वार जागीच ठार झाला. मालवाहतूक करणारा ट्रक धाराशिव येथून वाडा येथे जामखेड येथून जामखेड श्रीगोंदा मार्गाने जात असताना हॉटेल सुगरणच्या समोर जामखेडकडे मोटरसायकलवर येणारा दीपक चव्हाण यांची समोरासमोर जोरदार धडक झाली आणि हा अपघात इतका भीषण होता की या घटनेत मयत मोटरसायकल स्वाराचा चेंदाबेंदा झाला. तर घटनेची माहिती मिळताच पोलीस नाईक प्रवीण इंगळे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांना फोन केला असता ते घटनास्थळी आले. मृतदेहास ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. रात्री उशिरापर्यंत शवविच्छेदन चालू होतं. तर अपघातात दीपक चव्हाण याचा मृत्यू झाल्यानं हळहळ व्यक्त होतीये. Bureau report, news today twenty four, Jamkhed, Ahilyanagar.